बांगलादेशी महिला प्रकरणात अधिकाऱ्यांनी मांडवली केली आहे, असं करणाऱ्या त्या अधिकाऱ्यांना घरी पाठवणार अशी मोठी माहिती पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे. डीपीडीसी बैठकीनंतर ते बोलत होते.
त्या त्या बाबतीमध्ये पोलिसांनी इंटरनल इन्क्वायरी सुरू केलेली आहे. एक दोन अधिकाऱ्यांना आम्ही घरी पाठवणार, आम्ही सोडणार नाही. ती तिन्हीची तिन्ही अधिकारी ज्यांनी रेल्वे स्टेशन दा लॉजला दाखवायचं होतं पण रेल्वे स्टेशन दाखवलं, त्या संबंधित मी सकाळीच आय जीशी ह्या बाबतीमध्ये बोललेलो आहे. नुसतं त्या लॉज मालकाला कारवाई नाही, पण ज्या अधिकाऱ्यांनी पहिलं पाच लाख बोलून तीन लाखावर मांडवली केली त्या संबंधित अधिकाऱ्याला पण मी घरी पाठवणार. असं बांगलादेशी या संदर्भात एका बाजूला आमचे मुख्यमंत्री किंवा आमचे केंद्रीय गृहमंत्री एवढं बांगलादेशी आणि रोहिंग्याबद्दल एवढी कडक भूमिका घेतात आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जिल्ह्याचे काही अधिकारी ह्या सगळ्या बाबतीमध्ये अगर काही चुकीच्या विषय करत असतील तर त्या बाबतीमध्ये शासन म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने कारवाई करणार आणि आमचं पोलीस खातं त्या संबंधी सकारात्मक आहे आणि त्याच्यावर लक्ष घालतं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.